हा करा.
मित्रांनो, आज आपल्या शेतीचा तुम्हाला सीन दाखवतो. 26 जानेवारी असल्यामुळं माझे मित्र मला भेटले आणि मग आम्ही चाललो आहे तिकडं शेतावरती. तुम्ही बघू शकता.
हळू हळू हळू.
हा माझा मित्र गाडी चालवतोय धनंजय. हा पण मला भेटला, आज याला सुट्टी होती. आणि नंतर माझा मित्र अनिल पण भेटला.
हा बोला, काय म्हणता बरं?
भेटलो, मग आता चाललोय इकडं. बघा तुम्ही सीनकडं. गावातला रोड आहे हा, असा सिंगल पेज रोड आहे. इकडं बाजूला बघा कोबी लावेल आहे.
हे आमच्या शेतातले पीक, आमच्या शेतातलं पीक.
हा, आमच्या शेतातली, हा कोबी लावेल आहे शेतामधली. आता पाहणी करायला चाललोय. हा बाजूचा रोड आहे, तुम्ही बघू शकता.
रोजचं आमचं येणं असतंच, पण आज सुट्टीच्या निमित्ताने आम्ही सगळे बाहेर निघालो, त्याच्यामुळे बऱ्याच दिवसातनं भेट झाली आमची.
हा,
आज आमचे मित्र धनंजय यांच्या शेताकडे फेरफटका मारायला निघालो. चला बघूया आज काय काय त्यांनी काय नवीन काय काय त्यांनी काय पेरलंय त्यांनी ते बघू म्हटलं.
नवीन नवीन काय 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 प्लॅन होत आहे, काय काय नाही. हा, बघू इकडे बघा.
आज 26 जानेवारीच्या निमित्ताने सुट्टी असल्यामुळे आम्हाला वेळ मिळाला.
हा,
त्यात आमचे मित्र हिरामन आले, ते म्हणे घरी बसून काय करणार आहे, सुट्टी निमित्ताने चला बाहेर निघूया, धनंजयच्या शेताकडे तरी फेरफटका मारू.
मारू.
हा,
आता आम्ही आलेलो आहे जवळजवळ पोचत आहे.
आता जवळच त्यांच्या शेताजवळ, शेताच्या घराजवळ आलोय आता.
हा, बघू शकता रोड कसा आहे.
हा, हे मयूरचं घर,
ए अरे बाबा, कुत्र बित्र तर नाही ना?
<laughs> नाही नाही, काही नाही आपल्याकडे कुत्रं बित्र.
हे मयूरचं घर.
नाही तर काय कुत्रं बित्रं असून तर.
काय मयूर, काय चाललं बाबा?
बस मजेत, सुट्टी होती आज. <laughs> तुम्ही कसं काय इकडे आज?
हा, <laughs> काय 26 जानेवारीला सुट्टी मिळाली आम्हाला सगळ्यांना, चला म्हटलं तुला भेटू. काय काय चाललं, काय झोप वगैरे घेत होता काय?
नाही, बरं झालं, खूप दिवसानंतर भेटलो. हा, झोप घेत होतो. <laughs>
<laughs> मग काय आज 26 जानेवारी सुट्टी, काय काय नियोजन होतं बाबा तुझं?
हो, करू ना काहीतरी नियोजन, आता तुम्ही आले. <laughs>
<laughs>
बाकी अजून काय काय
बस मजेत, एकदम छान,
चला कुठं तरी
काय चाललं अजून?
एकदम व्यवस्थित.
फेरफटका मारून येऊ जरा.
चला आता मस्त एक फेरफटका मारून येऊ.
हो, चालेल ना, चालेल ना, जाऊ ना.
कुठे जायचं तुम्ही ठरवा आता.
हा.
<laughs>
जाऊ कुठेतरी निवांत फिरायला.
चालेल चालेल, काय हरकत नाही आपण.
बापू.
मग काय चाललं बाकी?
बस मजेत, <laughs> एकदम मजेत.
एकदम. <laughs> काय सध्या काय पेरलंय?
काही नाही, गहू आहे, फुलं आहे, बाकी काही नाही.
अरे वा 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 वा, फुले आपलीच आहे का?
हो हो,
वा वा वा, मस्त आहे, छान. बाकी काय चाललं?
बस बाकी एकदम ठीक, मजेत.
वा वा.
बरं वाटलं भेटले सगळे खूप दिवसानंतर.
<laughs>
<laughs>
वंदे मातरम.
अरे वंदे मातरम. <laughs>